15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासनाचा निर्णय आदेश रद्द करावा आणि 5 सप्टेंबर 2024चा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा यासह अनेक मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं बुधवार 25 सप्टेंबर रोजी Kolhapur जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि मुख्याध्यापक संघ यांची संयुक्त सभा आज झाली. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा निर्णय रद्द करावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेंच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचं एक पद बंद करण्याचा निर्णय आणि कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त आणि अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधी वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावं. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी. टप्पा अनुदान शाळांना पुढील अनुदानाचे टप्पे तात्काळ मिळावेत. या मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ अंतर्गत सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं बुधवारी 25 सप्टेंबर रोजी शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवान साळुंखे, शिक्षक नेते दादा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि व्यासपीठ अध्यक्ष SD लाड यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. Kolhapur जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी 25 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता टाऊन हॉल इथं एकत्रित यावं असं आवाहन करण्यात आलंय. सभेला व्यासपीठाचे सचिव RY Patil, Khanderao Jagdale, Sudhakar Nirmale, Baba Patil, Rajaram Varute, Sudhakar Sawant, Umesh Desai, Uday Patil, KK Patil, Rajesh Varak, Irfan Ansari, Vishnu Patil, Mahadev Daware, Sanjay Pathare, Rajendra Suryavanshi, Satish Lohar, Shivaj Korvi, NR Bhosale, Rajendra Buwa, Sanjay Patil आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांसह शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.